सराफा बाजारातून एक अशी बातमी समोर आली की ज्यामुळे ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे ते सर्व लोक खुश झाले आहेत, कारण की आता होणार हजारोंचा फायदा. ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं होतं त्यांच्यासाठी तर सर्वात मोठी सुवर्णसंधी आली आहे. गेल्या आठवड्यापासून सोन्या चांदीचे दर गगनाला भेटले होते, ज्यामुळे सोनं खरेदी, चांदी खरेदी एकदम थांबली होती. गेल्या आठवड्याभरात सोन्याने तब्बल 7 ते 8 हजार रुपयांची उसळी घेतली, तर चांदीने विक्रमी 23,000 रुपयांची उसळी मागील 8 दिवसात घेतली. पण जेव्हा सकाळ झाली, आजची सकाळ ही अतिशय वेगळी होती. बाजाराचं संपूर्ण चित्र बदलवणारी सकाळ होती, कारण की बाजारामध्ये आज सर्वात मोठा बदल दिसून आला. जे दर कोणाच्या आवाक्यात नव्हते, सोनं चांदी महागले असे लोक म्हणत होते, पण अचानक प्रचंड मोठी घसरण सुरू झाली. हा बदल फक्त भावातलाच नाहीये, तर बाजाराने यू टर्न घेतला आहे, बाजारात उलट्या दिशेने फिरला आहे. मग ही आजच्या सोन्याच्या चांदीच्या भावात झालेली घसरण नेमकं किती रुपयाने झाली आहे? या घसरणीमागे कोणतं गुपित दडलं आहे? अचानक इतके दर का खाली आले आहेत? तुम्हाला सोनं खरेदी करण्याची योग्य वेळ आली आहे का? सर्व प्रश्नांची उत्तरं अतिशय अचूकपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि त्यासोबतच तुमच्या सर्वात आनंदाचा विषय म्हणजे आजचे ताजे दर. आजचा 18 कॅरेट sonyacha bhav, 22 कॅरेट sonyacha bhav आणि 24 कॅरेट सोन्याचा अचूक भाव आजचा काय आहे याची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल किंवा गुंतवणुकीसाठी खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमची हजारोंची नाही तर लाखोंची बचत करू शकतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की व्हिडिओमध्ये फक्त ताजे भाव सांगणार नाहीत, तर हे भाव नेमकं कधीपर्यंत कमी राहणार आहेत आणि घेण्याची योग्य वेळ कोणती, सगळं सविस्तर सांगणार आहे. सोने चांदीचा नोव्हेंबर महिन्यातला जो प्रवास होता तो खरा तर खूप मोठ्या प्रमाणात वाढीचा प्रवास होता, म्हणजे त्याच्यामध्ये नियमित वाढ होत होती. नोव्हेंबर महिन्यामध्ये चांदीने तर कमालच केली होती. पहा, दिवाळीच्या काळात चांदी जी होती ती चांदी 1,90,000ला टेकली होती. मग आता तुम्ही म्हणाल चांदीच्या भावाशी आम्हाला काय करायचं, फक्त सोन्याचे भाव सांगा. पण लक्षात घ्या, चांदी आणि सोन्याचं जर कनेक्शन, या दोन्हीमधला संबंध जर तुमच्या लक्षात आला तर तुमची सोने चांदी खरेदी करताना कधीच फसवणूक होणार नाही, कारण की चांदी आणि सोन्याच्या भावामध्ये एक असा गुपित संबंध आहे, तो जर तुमच्या लक्षात आला तर तुम्ही नक्कीच सोने चांदीचे एक्सपर्ट होऊन जाल. मग चांदीत काय झालं हे सुरुवातीला आपण पाहतोय. तर पहा, नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला आपण जर बघितलं तर चांदी हळूहळू वाढत होती, कारण की ऑक्टोबरमध्ये दिवाळीला 1,90,000 हरून आलेली सोनं चांदी ही जवळपास 1,60,000-70 पर्यंत येऊन थांबली होती. पण झालं उलटच. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला आठवण असेल, 5 नोव्हेंबरला चांदीने एक मोठा दिलासा ग्राहकांना दिला होता, एक प्रकारे सूट दिली होती, कारण की 1,50,000 रुपयांच्या घरामध्ये चांदी येऊन थांबली होती.
आता तुम्ही मागच्या महिन्यात जर बघितलं असेल ऑक्टोबरमध्ये, तर चांदी 1,90,000 रुपयाच्या आसपास होती आणि 5 नोव्हेंबरच्या आसपास चांदी 1,50,000 रुपयाच्या आसपास आली होती. म्हणजे जर एका हिशोबाने पाहिलं तर 40,000 रुपयांचा एक खरेदी करण्याची संधी, एक नफा कमवण्याची संधी दिली होती. आता अर्थात सोनं कोणीही काय किलोने खरेदी करत नाही आणि आपण जे सोनं चांदीचे भाव जे पाहतो ते सर्वसामान्य ग्राहक म्हणून पाहत आहोत, तर त्यांच्यासाठी चांदीचे 40,000 कमी झालं तो काही मोठा विषय नव्हता. पण झालं तिथे का की ग्राहकांनी काय केलं आणि त्याचा मार्केटवर कसा परिणाम झाला पहा. लोकांची मानसिकता लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला सोन्या चांदीच्या भावाविषयी काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पहा आता झालं तिथे का, 1,90,000 जो भाव 1,50,000वर झाला. पण त्यानंतर लोकांनी काय केलं, लोकांनी खरेदीची संधी बघितली आणि मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू झाली. खरेदी इतकी झाली की मागणीचा भूकंप संपूर्ण सराफा बाजारात आला. आणि झालं काय, आणि जो भाव होता तो वाढवून अगदी 6 ते 7 दिवसांमध्येच 23,000 रुपये प्रति किलोने चांदीने उसळी घेतली आणि चांदी 1,73,000 या नवीन उच्चांकावर स्थिर झाली. आता 1.5 लाखावरून 6 ते 7 दिवसामध्ये चांदी 1,73,000चा आकडा चांदीने पार केला होता. पुन्हा एकदा ग्राहकांना भीती वाटू लागली की मग ही चांदी पुन्हा खाली येते की काय, आणि महा वाढले आणि त्यानंतर जे झालं ते आज सकाळी घडलं, ज्यामुळे चांदीचे तर कंबरडाच मोडला आहे, पण सोन्यामध्ये देखील विक्रमी बदल पाहायला मिळालेला आहे. मग काय झालं सोन्यामध्ये? चांदीचा तर कंबरडाच मोडला आहे, पण या दरवाढीला अचानक ब्रेक लागला, याचं कारण काय ठरलंय, काय गुपित आहे, आता लक्षपूर्वक पहा. उच्चांकी दर झाला होता आणि याचा फायदा घेण्यासाठी काही जे गुंतवणूकदार असतात, काही मोठे मोठे व्यापारी लोक असतात, काही अशी लोकं असतात की जी फक्त गुंतवणूक करतात, तर अशा लोकांनी ही चांदी पटापट विकायला सुरुवात केली. ही चांदी 1,73,000 वरून 1,62,000 झाली आणि अक्षरशः 11,000 रुपयाचा जो दर आहे तो कमी पाहायला मिळाला. म्हणजे चांदी अक्षरशः 11,000 रुपयामध्ये आज सकाळी कमी होताना दिसली आहे. पहा, चांदीचा आजचा जर आपण बघायला गेलं तर चांदी 1 ग्रामसाठी आज 162 रुपये आहे. 10 ग्राम चांदीचा दर 1620 रुपये प्रति 10 ग्राम असणार आहे आणि चांदीचा आजचा दर जो आहे 1 किलोचा तो 1,62,000 रुपये आहे. आता ही एका दिवसातली सगळ्यात मोठी घसरण चांदीमध्ये पाहायला मिळाली. आता चांदी पडली आहे, चांदीचा दर प्रचंड प्रमाणात घसरला आहे. मग सोन्याने तर खरंच चित्र दाखवलं ग्राहकांना. खरं सोन्याचा जो भाव आहे तो पाहून ग्राहकांच्या अक्षरशः आनंदाला पारावार उरला नाही. आता तसं पाहायला गेलं तर चांदी कोणी दागिने बनवण्यासाठी खरेदी करत नाही. चांदी ही आपल्याकडे छोटे मोठे दागिने बनवण्यासाठी किंवा अतिशय कमी प्रमाणात चांदी खरेदी केली जाते. पण जे गुंतवणूकदार आहेत किंवा जे मोठे मोठे व्यापारी लोक आहेत किंवा जे याचे ट्रेडर्स आहेत, तर ते नफाखोरी करण्यासाठी अशा प्रकारचं मोठ्या प्रमाणात माल उचलतात आणि मग ज्यामुळे मार्केट सगळं समोरून जो आहे
तो बिघडत असतो आणि मग ज्यामुळे अशा प्रकारे चांदीमध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली. पण आता खरा आनंद जो आहे तो सोन्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला आता होणार आहे, कारण की सोन्याच्या बाबतीमध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळालं आहे. कोणाला वाटलं नव्हतं आज सकाळी सोन्याच्या बाबतीमध्ये असं काही पाहायला मिळेल, पण खरंच सोन्याच्या बाबतीमध्ये एक वेगळं चित्र आज आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आज सकाळी चांदीमध्ये जे 11,000 रुपयाची घसरण झाली आणि त्यानंतर सोन्यामध्ये एक वेगळंच वातावरण पाहायला मिळालं, कारण की चांदीची भाव जेव्हा घसरण होते तेव्हा सोन्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा बदल आपल्याला पाहायला मिळत असतो. आणि याचं कारण काय, सोने चांदीच्या दरामध्ये नेमकं काय संबंध असतोय तुम्हाला लगेच सांगणारच आहे. पण सर्वात आधी आपण सोने चांदीचे दर आहेत, ज्यापैकी चांदीचे दर तर आपण आत्ताच बघितले, तर सोन्याचे दर किती रुपये असणार? सोन्याचे दर एक 22 कॅरेट सोन्याचे दर किती रुपये ग्रॅम असतील, 24 कॅरेट सोन्याचे दर प्रति तोळा काय दराने विकले जातात आणि सगळ्यात जे सोनं दागिने बनवण्यासाठी वापरले जातात ते म्हणजे 22 कॅरेट सोनं, ज्याच्या सगळ्यात जास्त खरेदी होत असते ते सोनं म्हणजे 22 कॅरेट, तर त्याचे दर काय, हे सगळं सविस्तर आपण पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण आज इतर पाहून घेणार आहोत आणि मग त्यानंतर लगेच या दरवाढीचे कारण काय ठरले आहेत ते आपण पाहणार आहोत. आता पहा, चांदीच्या भाववाढीचे कारण पहा, कमी होण्याचे कारण तर मला समजलं, पण मग झालं काय की हा जो आहे व्होल्टेजचा चढ उतार आहे तो अशा प्रकारे झालाय आणि मग ह्याच्यात प्रश्न उभा राहतोय की बाजाराची मग सध्याची स्थिती काय. आता चांदी तर 11,000 पडली, सोनं किती रुपयांनी पडले ते पुढे लगेच सांगतो 2 मिनिटाच्या आत. पण मग आता गुंतवणूकदारांनी काय निर्णय घ्यायचा म्हणून आता खरेदी करायचं का थांबायचं, काय जे पडलेले भाव आहे, जो बाजाराने युटर्न घेतलाय तो किती दिवस चालणार आहे, सोन्याचे जे दर आहे ते उच्चांकी पातळीवर साधारणपणे किती रुपयांनी खाली आहे आणि सध्याची मी सोन्याचे किती दर आहे तो किती दिवस राहणार आहे. आता बाजाराच्या भाषेत ह्याला करेक्शन म्हणतात, म्हणजे बाजार स्वतःच्या भावात सुधारणा करतो. तर अशा प्रकारची सुधारणा आता झालेली आहे. मग लोकांनी आता त्यांचा नफा हा घेतलेला आहे आणि नफा घेऊन हा दर आता निश्चित स्तराला ढकलला आहे. पण त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतून देखील डॉलरचं मूल्य, मध्यवर्ती बँकांची धोरणं आणि बहुराजकीय तमाम अशा 3 महत्त्वाच्या गोष्टींच्या आधारावर देखील साधारणपणे सगळा भाव ठरत असतो. मग आता तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे हे तुम्हाला सविस्तर आता सांगितलं जाणार, कारण की ही जी घसरण आहे किती दिवस टिकणार आहे हा मुद्दा जाणून घेतल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा तुम्ही आजचे भाव फक्त जाणून घ्याल पण पुढे काय होणार आहे याची कल्पना नसल्यामुळे तुमचं देखील नुकसान होऊ शकतात. आता सगळ्यात आधी आपण आजचे सोन्याचे ताजे भाव जाणून घेतोय आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं हे सांगणार आहोत. सुरुवात करूया आपण 18 कॅरेट सोन्यापासून. आता पहा, 18 कॅरेट सोन्याचा जो आजचा ताजा भाव आहे तो प्रति ग्रॅम आहे 9,548 रुपये. आता हाच जर आपण एक तोळा जर बघायला गेलं तर साधारणपणे 95,000 480 रुपये हा एका तोळ्याचा भाव सोन्याचा आपल्याला व्यवस्थितपणे मिळणार आहे. त्यानंतर आपण जेव्हा 22 कॅरेट सोन्याचा जर आपण भाव बघायला गेलं, ज्याचे दागिने बनवण्यासाठी सर्वाधिक 22 कॅरेट सोने वापरले जातात, त्याचा एका ग्रामचा भाव आहे 11,334 रुपये. आता हा 1 ग्रामचा 22 कॅरेटचा भाव आहे. आता हे जर 10 ग्राम 22 कॅरेट जर आपल्याला लागत असेल तर याचा दर 1,13,340 रुपये असणार आहे. त्याचबरोबर जर आपण 24 कॅरेट सोन्याचे जर दर बघायला गेलं तर 24 कॅरेट सोन्यामध्ये शुद्धतेनुसार भाव होतात. यामध्ये 99.5 प्युरिटीवाला सोनं, 99.9 प्युरिटीवाला सोनं, तर अशा पद्धतीनेही असतात. तर 99.5वाला 24 कॅरेट जे आहे तर त्याचे भाव 12,290 रुपये प्रति ग्रॅम आहेत. तर शुद्ध सोनं 24 कॅरेट 99.99% प्युरिटीवालं जे आहे तर त्याचे दर 12,470 रुपये प्रति 10 ग्रॅम आहेत. म्हणजेच एका तोळ्यासाठी हे दर 1,25,000 रुपये आहेत. आता यावर तज्ज्ञांनी एक सल्ला दिला आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे. तज्ज्ञ म्हणाले आहेत की कुठला एक perfect entry point, entry point म्हणजे कुठलीही एखादी किंमत तुमच्या मनात असेल तर ती येईपर्यंत थांबू नका, असं तज्ज्ञांनी म्हटलंय. बरेचसे लोक असे म्हणतात की सोनं 1 लाखाला आला का घेणार आहेत, किंवा काही म्हणतात की 1,10,000 आला का मी लगेच घेणार आहोत. तर असा जो किंमत तुमच्या मनात ठेवलेली किंमत आहे तर तिची वाट न पाहता तुम्ही दरामध्ये जी सुधारणा आता झाली आहे ती सुधारण्याची संधी तुम्ही घेऊ शकता, असं तज्ज्ञांचं मत आलंय. अनेक तज्ज्ञांचं मत असं सांगण्यात आलं की हा जो सोन्याचा जो दर आहे हा पुढे वाढण्याची शक्यता आहे, कारण की लग्नसराई अजून फारशी सुरू झाली नाही, तरी जरी लग्नसराई सुरू झाली तर आणखीन मोठ्या प्रमाणात या दरामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे आत्ताचीच घसरण झाली आहे हिला संधी समजून ज्यांना खरं सोनं खरेदी करायचं आहे तर त्याने तो निर्णय घेतलेला कधी योग्य राहील, असं तज्ज्ञांचं म्हणणं आलेलं आहे. मग आता ही सध्याची जी घसरण आहे ही तुम्हाला संधी वाटते की कुठले एखादं जाळं वाटतं? नक्की कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे तुमचं काय मत आहे. आपण हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी बनवला होता, शैक्षणिक उद्देशांना बनवलेला व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही याला सल्ला म्हणून घेऊ नका. तुम्ही तुमचा सल्ला तुमच्या आर्थिक सल्लागाराकडूनच घ्या. खरेदी विक्रीचा निर्णय हा सर्व तुमचा आहे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.